अण्णासाहेबांचा मुलगा नाना एके दिवशी सहज रस्त्याने चालला असता त्याची व गंगाधराची वाटेत गाठ पडली. गंगाधरालाही त्याच दिशेकडे जायचे होते. अर्थातच उभयता बोलत बोलत बरोबर चालले. नानाने हसत हसत विचारले, का गंगाधर पंत, तुमचा तो वाघ्या कोट आहे? नीट जपून ठेवला आहे ना? नाहीतर पहा बरे, पॅरिसच्या प्रदर्शनात पाठवण्यासाठी लोक तो उडवतील. गंगाधरानेही तसेच हसत हसत म्हटले, म्हणूनच मी आताशा घालत नाही तो, नाहीतर एखादी लोकांची उगीच दृष्ट लागायची. हो, बरी गाठ पडली. तू आज संध्याकाळी आमच्या घरी फराळाला आला पाहिजे. का हो का लवकर निघत नाही तोंडातून? काही कामबीम आहे वाटतं? गंगाधर म्हणाला, कामबीम कसले, नेहमीचेच आपल्या अभ्यासाचे. यावर नाना म्हणाला, अभ्यासाशिवाय काही अडचण नाही ना तुला यायला? नाही तर मग तुला आलेच पाहिजे. आमच्या घरची एकूण एक मंडळी तुला किती चाहतात ते तुला ठाऊक नाही. याविषयी नुकती घडलेली एक गोष्ट तुला सांगतो. अलीकडे काय कारण असेल ते असो, पण दाजी आणि त्याचा धाकटा भाऊ यांनी आमच्याकडे येणे जाणे पूर्वीपेक्षा पुष्कळ अधिक ठेवले आहे. एके दिवशी काय झाले, माझी धाकटी बहीण कुसुम ही आमच्यामध्येच खेळत होती आणि खेळता खेळता कशावरून कोण जाणे, पण तुझ्या कृष्णाचा वर्गात पहिला नंबर नेहमी असतो अशी काही गोष्ट निघाली. तेव्हा दाजी काय म्हणतो, त्यात काय मोठे नवल, त्याला रात्रंदिवस आईन गंगाधर पढवीत असतात. त्यावर मी तुझे संस्कृत चांगले आहे म्हणून तारीफ केली. तसा तो काय म्हणतो आहे ठाऊक, ज्याला दुपारची भ्रांत येऊन पडली होती तो आताशी मोठी पंडित म्हणून नाक लावायला लागला आहे. हे त्याचे बोलणे ऐकून मला तर संताप आलाच, पण आमची कुसुम 10-11 वर्षाची पोर, तिला तुमचे संस्कृत बिंस्कृत काय कळते, पण तिला सुद्धा त्याचे ते बोलणे खपले नाही. ती तुझा कैवार घेऊन भांडायला उठली आणि म्हणाली, आपल्याला करायचं नाही आणि दुसऱ्याचं पाहवत नाही. तुला शिकू नकोस म्हणून कुणी म्हटलं आहे का? मग का नाही तू त्याच्यासारखा होत? तो शिकून जितका विसरला असेल त्याचा चौथा हिस्सा तू आणि तुझे भाऊ मिळून कधी पडला नसाल. आता त्याच्या गरिबीविषयी म्हणशील तर गरीब किंवा श्रीमंत आईबाप मिळणं हे काही कुणाच्या हातचं नसतं, पण चांगला अभ्यास करणं, हुशार होणं, चांगलं म्हणवून घेणं हे ज्याच्या त्याच्या स्वाधीनच आहे. तू एवढ्या मोठ्याचा मुलगा असून तुला लोक चांगले म्हणत नाही आणि त्यालाच का म्हणतात? दाजीला गंगाधराचे स्तुतीपर शब्द आणि तेही अशा रीतीने त्याच्या समक्ष कुसुमने काढलेले कसे खपावेत? तो तिचे बोलणे संपण्यापूर्वीच म्हणाला, आ हा हा, आहे ठाऊक त्याचा चांगुलपणा, पण तुला पोरीला तो सांगून काय करायचे आहे? तुला तो चांगला वाटत असला तर घे त्याला नवरा करून. कुसुम यावर काही बोलली नाही. हे शेवटचे शब्द दाजीने तिला निरुत्तर करण्याकरता उच्चारले होते हे सांगायलाच नको. कुसुमने त्यावर काही उत्तर दिले नाही हे खरे, पण त्याचे कारण ते शब्द तिच्या मनाला लागले असे नाही. कारण त्याने जरी ते शब्द तिरस्काराने उच्चारले होते तरी तो तिरस्कार त्याच्या मुद्रेतच राहिला. ते शब्द बिचारे निरुपद्रवीच होते. किंबहुना ते तिच्या मनाला थोडेसे सुखदायी झाले असे सुद्धा म्हणण्यास हरकत नाही.
दाजी आणि गंगाधर या दोघात तुला कोण आवडतो असे आपणास कोणी विचारले तर आपण गंगाधरालाच पसंत करू असे दोघांची तुलना केल्यावर तिचे मत पडले. यामुळे दाजीने तिच्या मनाला लागावे म्हणून उच्चारले शब्द उलट तिला आता सुखदायी वाटले व पुढेही ते सुखपरिणामी झाले यात नवल नाही. त्या दिवशी संध्याकाळी अण्णासाहेबांच्या घरी मुलांचा धुमाकूळ चालला होता. खाणेपिणे, थट्टा मस्करी व विनोद, सोंगट्या, बुद्धिबळे, पत्ते वगैरे खेळ यात किती वेळ जलद निघून गेला याचे कोणाला भानही राहिले नाही. 8 वाजले, 9 वाजले, 9:30ची तोफ झाली. तेव्हा मात्र मंडळी सावध झाली आणि घरी जाण्यास निघाली. यावेळी या बालगोपाळ मंडळींनी मोठ्या कष्टानेच निरोप घेतला. रात्र झाली तेव्हा आपल्याला घरापर्यंत कोण पोचवून देईल म्हणून सोनीला काळजी येऊन पडली. गंगाधराची सोबत थेट घरापर्यंत होती, म्हणून तिला नीट सांभाळून घेऊन जा आणि जानकीबाईंच्या स्वाधीन कर असे अण्णासाहेबांच्या कुटुंबाने गंगाधराला बजावले. चांदणी रात्र असल्यामुळे बरोबर कंदील देण्याचे कारणच नव्हते. गंगाधर पुढे झाला, त्याच्या मागोमाग सोनी घराबाहेर पडली. अण्णासाहेब खिडकीत उभे होते. त्यांना गंगाधराशी काही काम होते म्हणून त्यांनी त्याला हाक मारली. सोनीला घरी पोहोचवायचे आहे असे गंगाधर म्हणू लागला. इतक्यात दाजीसाहेबांच्या पाठचा भाऊ शिदू हाही घरी जाण्यास निघाला होता. तेव्हा सोनीला पोचवण्याचे काम त्याच्यावर सोपवून गंगाधराला त्यांनी वर बोलावले. गंगाधर वर गेला आणि नम्रतेने उभा राहिला. त्याला पाहून अण्णासाहेब म्हणाले, तुला मी का बोलावले समजलास? मी तुला ऑफिसातच गाठून काही सांगणार होतो, पण त्यावेळी ते विसरलो. तुला पाहिल्याबरोबर आता मला त्या गोष्टीचे स्मरण झाले, म्हणून आता तुला ही गोष्ट सांगतो. आपल्या पेढीची शाखा गुजराथेत काढून तुला तिकडे पाठवण्याचा माझा बेत होता, पण तो आता फिरला. तुझ्याऐवजी नारायणरावांना मी तिकडे पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. बरे आहे, गंगाधराने उत्तर दिले. अण्णासाहेब म्हणाले, हे तुझे शब्द मनापासून निघालेले दिसत नाही, तुझी नाउमेद झाल्यासारखी दिसते. गंगाधराची नाउमेद तर झालीच होती, पण त्यापेक्षाही काही विलक्षण कल्पना त्याच्या डोक्यात येऊन त्याच्या जीवाला अति वाईट वाटले होते. या कल्पनेची गंधवार्ताही अण्णासाहेबांना नव्हती. गंगाधर म्हणाला, नाउमेद तर खरीच. गुजराथेत जाऊन नव्या कामात आपली हुशारी दाखवण्याची संधी आलेली आहे, ती साधावी अशी माझी फार इच्छा होती. पण मालकांची जर तशी परवानगी नाही तर अलबत माझी इच्छा माझेपाशीच राहिली पाहिजे आणि ते सांगतील तसे मला वागले पाहिजे. मला पाठवण्याचा पहिला बेत रद्द होण्याशी परवाच्या त्या भानगडीत माझ्यावर आलेल्या संशयाचा काही संबंध नसला म्हणजे पुरे. हे शेवटचे वाक्य ऐकून अण्णासाहेब दचकले आणि गंगाधराची त्यावेळची काहीशी कोपिष्ट, काहीशी दुःखी आणि एकंदरीत असमाधानकारी मुद्रा पाहिल्यावर अण्णासाहेबांना चमत्कारिकच वाटले. गंगाधराचे बोलणे हसण्यावारी सोडावे तर तो अगदी गंभीर वृत्तीने वरील शब्द बोलला होता. आपणही तसेच गंभीरपणाने बोलावे तर त्याला आलेला संशय इतका पोरकटपणाचा होता की त्याचे कोणालाही हसू येईल. म्हणून अण्णासाहेबांनी थोडेसे थट्टेत व थोडेसे गंभीरपणाने म्हटले, गंगाधर, तुला काही वेडबीड तर नाही ना लागले? तुझ्यावर मी चोरीचा संशय घेतला म्हणून तुला कोणी सांगितले? गंगाधर म्हणाला, पण आपण त्या बाबतीत अगदी स्तब्ध राहिलात. आपले मन माझ्याविषयी कलुषित झालेले नाही असे आपण कधी बोलला नाहीत. अण्णासाहेब म्हणाले, हे तुझ्याजवळ बोलण्याची जरूर काय होती? मी तुला नोकरीत ठेवले होते. तुझ्या हाती हजारो रुपयांच्या हुंड्या व महत्त्वाचे दस्तऐवज मी देत राहिलो होतो. तुझ्यावर माझा पूर्ण विश्वास होता. या गोष्टीला आणखी दुसरा पुरावा काय पाहिजे? तुझी मला खात्री न वाटती तर तुला मी आपल्या घरी बोलावून आपल्या मुलामाणसांशी इतके मोकळेपणाने वागू दिले असते असे तुला वाटते काय? अण्णासाहेब नेहमी शांत आणि मितभाषी असत. आपले मत कसे आहे कोणाविषयी व ते आपण कशा रीतीने कृतीत व्यक्त करणार आहोत ही गोष्ट ते कधी कोणाजवळ बोलून दाखवीत नसत. परंतु आज गंगाधरापाशी ते सगळे आपोआप स्फूर्ती होऊन बाहेर पडले. ते ऐकून गंगाधराला केवढे समाधान वाटले. गंगाधर घरी परत आला तेव्हा बरीच रात्र झाली होती. राधाबाई त्याची मोठ्या उत्कंठेने वाट पाहत बसल्या होत्या. गंगाधर घरी सुखरूप आलेला पाहून राधाबाईंना मोठे समाधान वाटले हे सांगायलाच नको. त्याच्याशी थोडा वेळ अण्णासाहेबांच्या घरच्या जेवणा खाण्याविषयी गोष्टी केल्यानंतर राधाबाईला एकाएकी काही आठवण होऊन त्या गंगाधराला म्हणाल्या, बाळा, तू आता थकून भागून आला असशील. अशा वेळी तुला काम सांगू नये, पण तसंच जरुरीचं आहे म्हणून सांगते. ही एवढी रवी सोनीच्या घरी आधी नेऊन दे पाहू. उजाडण्याच्या अगोदर ताक करायला त्यांना लागेल ती. रात्रीच्या रात्री पोचती करीन अशा कबुलीवर मी ती आणली होती. त्या कबुलीप्रमाणे आपल्याला वागलं पाहिजे. गंगाधर आता आळसावला होता. झोपेने त्याचे डोळेही जड झाले होते. म्हणून त्याने म्हटले, सकाळी उजाडल्यावर नेऊन दिली तर नाही का चालणार? राधाबाई म्हणाल्या, नाही, तू रई आताच नेऊन दिली पाहिजे. गंगाधर सोनीच्या घरी गेला. तोपर्यंत ती घरी येऊन पोचली नव्हती. अण्णासाहेबांच्या घरच्या मेजवानीहून गंगाधर परत आला हे पाहून जानकीबाईंनी, आमची सोनी कशी अद्याप आली नाही म्हणून साहजिकच त्याला प्रश्न केला. गंगाधराला तो प्रश्न ऐकून आश्चर्य वाटले, कारण ती व त्र्यंबकरावाचा मुलगा शिदू अशी दोघे घरी येण्यासाठी निघून पुष्कळच वेळ झाला होता. ती निघाल्यावर 10-5 मिनिटे अण्णासाहेबांशी व नंतर घरी आपल्या आईशी गंगाधर पुष्कळ वेळ बोलत बसला होता. रस्त्याने ती दोघे कितीही गमली असली तरी आता ती घरी येऊन पोहोचायला पाहिजे होती. तथापि आपले आश्चर्य शब्दांनी किंवा मुद्रेने व्यक्त न करता तो मुकाट्याने उभा राहिला. एवढी रात्र झाली, अद्याप ती पोर काय करते आहे तिकडे? गंगाधर बाबा, तू अण्णासाहेबांच्या घरी जाऊन तिला लवकर घेऊन ये म्हणून जानकीबाईंनी त्याला मोठ्या विनवणीच्या शब्दांनी सांगताच गंगाधर जरी झोपेने पेंगला होता तरी त्याच्या सौजन्यामुळे नाही हा शब्द त्याच्या तोंडातून निघाला नाही. तो तडक अण्णासाहेबांच्या घराकडे निघाला. तो शिदू आणि सोनी वाटेत एके ठिकाणी चबुतऱ्यावर गप्पा मारत बसलेली त्याला आढळली. गंगाधराने सोनीला म्हटले, सोने, एवढी रात्र झाली तरी तू अद्याप घरी गेली नाहीस? जानकीबाई केव्हापासून तुझी वाट पाहत आहेत.
गंगाधराचे हे भाषण ऐकून सोनी फार घाबरली आणि मुकाट्याने उठून चालू लागली. पण शिदूला त्याचा राग आला आणि तो म्हणाला, तुझ्यासारखे घरकोंबडे कुठे आहोत आम्ही? आणि मोठी रात्र ती अशी काय झाली? सगळे 11 वाजले की नाही? भागुबाई भित्री दुसऱ्याला भीती दाखवते. सोने, तू नकोस ग जाऊ याच्याबरोबर, काय करतो हा पाहतो मी. गंगाधराने त्याच्याकडे तिरस्कारयुक्त दृष्टीने एकदा पाहिले आणि काही एक न बोलता पाठ फिरवली. सोनीनेही जाता जाता शिदूकडे एकदा हळूच वळून पाहिले आणि पुन्हा भेटण्याविषयी काही नेत्रसंकेत करून घरची वाट धरली. सोनी घरात आल्यावर जानकीबाईंनी तिला उशीर होण्याचे कारण विचारले, परंतु लक्ष्मी काकूंनी मला फार आग्रह करून 4 घटका थांबून घेतलं होतं अशी खोटीच बतावणी करून सोनीने ती वेळ मारून नेली. एके दिवशी सोनी राधाबाईच्या दारावरून जावयाला आणि गंगाधर घरातून बाहेर पडावयाला एकच गाठ पडली. सोनीची ती घाबरी मुद्रा व घरी परत जाण्याची त्वरा पाहून गंगाधराला एकदम शंका येऊन त्याने तिला थांबवून म्हटले, सोने, तू कुठं गेली होतीस? जानकी मावशी तुला पाहण्यासाठी दोनदा इकडे येऊन गेल्या. राधा काकूंच्या घरी गेले होते. ही सबब आता नाही तुझ्या उपयोगी पडणार, बरे का? हे ऐकून सोनी फारच गडबडली व तिने घाबऱ्या घाबऱ्या गंगाधराला विचारले, खरंच का मावशी मला दोनदा पाहून गेली? गंगाधर म्हणाला, हो, पण तू इतका वेळ होतीस कुठे? अलीकडे तुझी त्या दाजीची आणि शिदूची फार गट्टी जमली आहे, पण सांभाळ हो, ते दोघेही एक नंबरचे द्वाड आणि वाईट आहेत. हा हा म्हणता तुला फशी पाडतील. दाजी व शिदू यांच्याविषयी हा वाईट अभिप्राय ऐकून सोनीच्या अंगाचा मनस्वी संताप झाला. तो संताप थोड्याफार अंशाने शब्दांनी व्यक्त केल्या वाचून तिच्याने राहावेना. ती म्हणाली, पण ते कसे आहेत हे तुला कोणी विचारलं होतं? तुझ्या अंगी इतकी धिटाई आली असली तरी मी पाहिलेली गोष्ट जानकीबाईंच्या आणि नारायणरावांच्या कानावर मला घातली पाहिजे. तुझ्या बऱ्याची गोष्ट तुला वाईट लागते तेव्हा त्यांनीच तुझ्या हिताला जपावे हे बरे. गंगाधराच्या या धमकावणीनंतर तिला अगदी गाय करून सोडले. सोनीचा ताठा आता पुरा जिरला. आपण चोरून गावात फिरायला जातो व त्र्यंबकरावांच्या मुलांबरोबर उठतो बसतो ही गोष्ट आपल्या मावशीला व बापाला कळली तर फार वाईट परिणाम घडेल हे ती मनात समजली आणि म्हणून गंगाधराची खुशामत करण्याचा प्रयत्न करून ती म्हणाली, बरं, तू म्हणतोस तसं का होईना, ते वाईट असतील कदाचित, पण त्यांचा वाईटपणा माझ्या नजरेस आला नव्हता. तोपर्यंत ते वाईट आहेत हे मला कसं बरं समजावं? आता तू सांगितलंस इतपर मी त्यांची संगत धरणार नाही, पण त्यांचा असा कोणता वाईटपणा तुझ्या नजरेस आला तो तर सांगशील? गंगाधराला सोनीचे हे नरमपणाचे भाषण ऐकून आपला राग आवरावा लागला. तो म्हणाला, सोने, तू अगदी भोळी आहेस. तुला अजून माणसांचा स्वभाव ओळखता येत नाही. अगं, ती मुले जरी अगदी सद्गुणांची पुतळे असली तरी त्यांना भेटण्यासाठी तू चोरून बाहेर पडतेस एवढ्यानेच लोक तुला वाईट म्हणतील. आता त्या दोघांविषयी म्हणशील तर गावातल्या हव्या त्या माणसाला विचार, म्हणजे मी म्हणतो ते खरे की खोटे हे तुला कळून येईल.
चोरीची चटक, खोडसाळपणा, फसवेगिरी असे त्यांचे अनेक गुण कुठपर्यंत सांगावे? त्यांच्यासारखेच लोकांनी तुला हलके लेखावे आणि तुझ्याकडेही तिरस्काराने पाहावे अशीच तुझी इच्छा असल्यास तू वाट पत्करली आहेस ती ठीकच आहे. आता तर सोनी अधिकच नरम होऊन म्हणाली, आतापर्यंत झालं ते झालं, पण आता मी त्याचं नावसुद्धा काढणार नाही, मग तर झालं. पण गंगाधर, तू या संबंधानं घरी कुणापाशी एक अक्षर बोलणार नाहीस असं वचन दे. मी सांगितलं ते तुझ्या बऱ्याकरताच सांगितलं, पण तू आता म्हणतेस त्याप्रमाणे वागशीलच हे कशावरून? सोनी अगदीच गयावया करून म्हणाली, देवाची शपथ, मी बोलल्याप्रमाणे चालेन. सोनी आपल्या घाबरलेल्या अंतःकरणाला धीर देऊन निघाली. ती तडक घरी गेली. जानकीबाई दारातच उभ्या होत्या. त्यांनी म्हटले, सोने, तू कुठं ग सारा दिवस भटकत असतेस? तुला पाहण्यासाठी आता मी पुन्हा यायला निघाले होते. कार्टे, तू मला पुरे पुरे करून सोडला आहेस. दम धर, नारायणराव घरी आले म्हणजे सांगते काय आहे ते. अलीकडच्या तुम्हा पोरींना वडील माणसाचा धाकच कसा तो वाटेनासा झाला आहे. आम्ही तुमच्या एवढ्या होतो तेव्हा आम्ही नाही बाई कधी असले ढंग केले. सोनीने यावर काहीच उत्तर केले नाही. त्यामुळे त्या दिवशीचे प्रकरण तितक्यातच आटोपले. गंगाधराने सांगितल्यावरून दाजी व शिदू यांच्या भेटी न घेण्याचे सोनीने कबूल केले खरे, परंतु त्यांना भेटण्यात काय वाईट आहे हे तिला कळेना. तिच्या पोरवयाला अनुरूप अशी तिची वृत्ती कायम होती. शिवाय लहानपणापासून जानकीबाईंनी तिला फारच प्रतिबंधात ठेवल्यामुळे सर्व बंधने एकदम तोडून टाकून स्वच्छंदाने वागण्यास तिचे मन फार चाहत होते. घरातून न विचारता न सवरता बाहेर पडणे व आपली चूक छपवण्याकरता खोट्या बतावण्या करणे हाच दोष तिच्या पदरी सध्या बांधता आला असता. परंतु हा दोषही काही सामान्य नाही. हाच एकंदर सगळ्या गृहसौख्याची, पवित्र आचरणाची आणि नावलौकिकाची राख रांगोळी करण्यास शेवटी कारण झाला अशी शेकडो उदाहरणे दाखवता येतील. नारायणरावांना गुजराथेत पाठवण्याचा अण्णासाहेबांचा निश्चय झाला होता हे मागे सांगितलेच आहे. तसे गंगाधराचाही तिकडे जाण्याचा मनोदय होता व तो त्याने अण्णासाहेबांजवळ बोलूनही दाखवला होता. त्यानंतर अण्णासाहेबांचा विचार दोघांनाही तिकडे पाठवण्याचा ठरला. त्यात त्यांनी एक मोठा दूरदर्शीपणा असा केला होता की दोघांनाही एकदम पाठवल्याने तेथील गुजराती शेठ सावकारांशी नारायणराव गंगाधराची चांगली ओळख करून देतील आणि अशा रीतीने ते 2 महिने तिकडे राहून गंगाधराचा चांगला जम बसला म्हणजे नारायणरावांना परत बोलावून घेता येईल. या विचाराप्रमाणे लागलीच नारायणराव व गंगाधर या दोघांना एकदम तिकडे जाण्याचा हुकूम झाल्यावरून ते दोघेही तिकडे रवाना झाले. जानकीबाई घरात होत्या, पण एके दिवशी घडवंचीवरून पडून त्यांचा पाय मोडल्यामुळे त्यांना जागचे हालेनासे झाले. सोनीला पुन्हा स्वच्छंदपणाने वागता येण्यास ही सोन्याची संधी आयतीच मिळाली. त्यांच्या घरात गुलाबदाणी म्हणून एक मोलकरीण असे. ती एखादे दिवशी सोनीला संध्याकाळचे बाहेर जाण्यास मना करी, पण तिला सोनीने एकीकडे नेऊन म्हणावे, गुलाब, तू म्हणतेस ते खरं, पण माझा मेला जीव अष्टोप्रहर घरात राहून कंटाळून जातो आणि घटकाभर तरी मोकळेपणाने हिंडा फिरावया असं वाटतं.
तुला देखील तसंच वाटत असेल. आमची मावशी की नाही फार हट्टी आहे. तिला वाटतं की मी रात्रंदिवस तिच्या बिछाण्याजवळच बसून राहावं. सोनी म्हणाली, गुलाब, तुला आता सांगून ठेवते, पुन्हा मी कुठं आहे म्हणून मावशीनं विचारलंस तर मी बाहेर गेले असं सांगत जाऊ नकोस. याप्रमाणे गुलाबदाणीला पढवल्यावर सोनीच्या मनाप्रमाणे सगळ्या गोष्टी होऊ लागल्या आणि सोनीच्या वर्तनाचा बोभाटा जानकीबाईच्या कानावर जाण्याचे बंद झाले. तो पहा शिदू आपल्या बंगल्याभोवतालच्या बगीचातल्या एका झाडाच्या आडव्या फांदीवर दोन्ही पाय खाली सोडून बसला आहे आणि तोंडाने आचकट विचकट गाणी म्हणत आहे. आणि तो पहा त्याचा भाऊ दाजी बाहेर जाण्याच्या तयारीने निघाला असून आपल्याला कोणी पाहत नाही ना याविषयी खात्री करण्यासाठी वरचेवर चोरून मागे पुढे आजूबाजूला पाहत आहे. त्याला एवढे घाबरण्याचे कारण काय बरे असेल? त्याच्या हातात उपरण्यात लपटलेले एक पाकिट आहे, ते तर नाही ना? पण आपण उगीच या गोष्टीची विचक्षणा कशाला करीत बसावे? लवकरच या दोघा भावांच्या भांडणात ते कारण आपोआप बाहेर पडेल. तो पहा शिदू दुरून दाजीला पाहून गाणी म्हणता म्हणता एकदम थांबला. आपण येथे बसले आहो हे दाजीला कळू नये हाच त्याचा उद्देश असावा. आणि कर्मधर्म संयोग म्हणतात तो काही खोटा नव्हे, कारण दाजी चांगला रस्ता सोडून मुद्दाम आड रस्त्याने कुंपणाच्या बाजूने शिदू ज्या झाडावर बसला आहे त्याच झाडाच्या अगदी जवळून चालला आहे आणि तोही मुकाट्याने नव्हे, त्याची आपली तोंडाने बडबड चाललीच आहे. तोंडाने पुटपुटावे, पुन्हा मागे पुढे पाहावे असा त्याचा क्रम सुरू आहे. पण हा तोंडाने एवढे पुटपुटतो तरी काय? ऐका, त्याचा आवाज आता ऐकू येत आहे. तरी मी नावाचा दाजी साहेब, काय गुलामाने माझ्यापासून पाकिट लपवून ठेवले होते ना? या पाकिटात एवढे आहे तरी काय? जवळपास कोणी नाही तेव्हा आता हे उघडून पाहण्यास हरकत नाही. अबब, कितीतरी नोटा, 10 10च्या 4, 5 5च्या 3, मिळून किती झाले? 65. छे, 40 10 50 5 55. हे पाकिट म्हणजे काय मला आज कामधेनूच सापडली म्हणायची. दाजी अशा प्रकारे मनात मांडे खात चालला असता त्याच्या हातातले ते तसेच उघडे असलेले पाकिट आणि तो मोजीत असलेल्या नोटा कोणी पाहिल किंवा आपले आत्मगत भाषण कोणी ऐकेल हा विचार क्षणभर त्याच्या मनापासून अगदी दूर झाला. परंतु शिदूचे लक्ष दाजीकडे होतेच. दाजीच्या हातात काही कागद आहे एवढेच प्रथम दुरून त्याला दिसले व तोपर्यंत त्याने काही हालचाल केली नाही. पण तो जवळ येताच त्याच्या हातात कागद नव्हे तर आपल्या नोटा आहेत असे पाहता शिदूने एखाद्या वाघाप्रमाणे पटकन उडी मारून प्रथम एक हात दाजीच्या मानेवर ठेवला व दुसऱ्या हाताने त्याच्या हातातल्या नोटांवर झडप घातली. कुणी झडप घातलेली पाहताच दाजीला निसटून जाण्याचा प्रयत्न करण्याशिवाय अन्य मार्गच उरला नव्हता. नोटांचा अर्धा भाग दाजीच्या हातात आणि अर्धा शिदूच्या हातात होता. अशा स्थितीत दाजीने शिदूच्या हाताला जोराचा हिसका देऊन पळण्याचा प्रयत्न केला. त्याचा परिणाम असा झाला की नोटा फाटून त्याचे तुकडे झाले. ते तुकडे हाती घेऊन दाजी धूम पळत सुटला व शिदू त्याच्या मागे लागला.
शेवटी शिदू आपल्याला खास पकडणार असे दाजीला दिसून आल्यावर आपल्या हातातले तुकडे आपल्या उपयोगी न पडले तरी शिदूच्या हाती तरी लागू नयेत अशी काहीतरी युक्ती करण्याचे दाजीच्या मनात आले. आणि त्याच्यापाशी युक्तीची काही वाण तर नव्हतीच. आजपर्यंत आपल्या बुद्धीचा सारा उपयोग त्याने अशा युक्त्या, लपवाछपवीचे प्रकार व नवनव्या सबबी शोधून काढण्यातच केलेला होता. तेव्हा या अडचणीच्या वेळी त्याच्या सुपीक मेंदूने त्याला दगा दिला नाही यात मोठेसे आश्चर्य नाही. त्याने ते कागदाचे तुकडे लगेच फाडून तोडून तोंडात टाकले. न जाणो बाहेर पडल्यास शिदूच्या ते उपयोगास येतील. आपल्याला नसेल तर नसो, त्याविषयी एवढा खेद नाही, पण दुसऱ्याची जिन्नस त्याच्याच उपयोगी पडलेली पाहून कित्येक मत्सरी अंतःकरणाच्या माणसांना मनस्वी दुःख होते. मग ते नाही तुला नाही मला घाल कुत्र्याला याप्रमाणे कृती करून दुसऱ्याच्या दुःखातच स्वतःचे सुख मानून जीवाचे समाधान करून घेतात. अशा उदार अंतःकरणाच्या विरळ व्यक्तींपैकीच दाजीसाहेबांची स्वारी होती. हातातून निसटून दाजी जो फरारी झाला तो रात्री 9 वाजेपर्यंत त्याने शिदूला तोंड दाखवले नाही. शिदू जागची जागी चडफडत बसला. भावाभावातले वैर घरातल्या शांतीच्या मुळावरच उत्पन्न होत असते. या वैराने घरे बसतात, गावे उजाड होतात. यक्कश्चित 5-50 रुपयांची गोष्ट ती काय, आणि त्याकरता दाजी आणि शिदू परस्परांना पाण्यात पाहून एकमेकांचा सूड उगवण्याची संधी पाहतात ते काय. पण त्रिंबकरावांच्या मुलांना त्यांच्या आईबापांकडून ज्या प्रकारचे शिक्षण मिळाले होते त्याचा परिणाम असाच व्हावयाचा. घरात दाजी आणि शिदू यांची रोज धुसफूस झाली. लहानशा चकमकी उडून एकमेकांनी एकमेकांना नखांनी ओरबाडल्याच्या किंवा हातपाय मुरगाळल्याच्या फिर्यादी त्रिंबकरावांकडे जातच असत. परंतु त्रिंबकराव चकार शब्द बोलेनात. कधी एखादी वेळी बोललेच तर गोदूबाई त्यांचे एवढे रामायण करीत की आपण कुठची झक मारली नि पोरांना बोललो असे त्रिंबकरावांना होई. गोदूबाईचा सगळा दिवस रुसण्या फुगण्यात, रडण्यात व आदळआपट करण्यात जाई. सुखाचा एक शब्दसुद्धा उभ्या दिवसात ऐकू येत नसे. अशा त्रासामुळे मुलांना बोलण्याचे त्रिंबकरावांनी टाकून दिले होते आणि याचा परिणाम जो व्हावयाचा तोच झाला. लेकुरवाळे घर म्हणजे सुखाचे धाम व आनंदाचे वसतिस्थान व्हावयाचे ते दोघा अस्वलांच्या झुंजीचे रणमैदान झाले होते. दुसरे दिवशी सकाळी शिवापुरात एकच गडबड उडून गेली. त्रिंबकरावांचा मुलगा दाजी याचा कोणी दुष्टाने खून केला म्हणून जिकडे तिकडे बातमी पसरली आणि तो दुष्ट म्हणजे शिदूच असेही लोक कुजबुजू लागले. पिठासारखे स्वच्छ चांदणे पडले होते. रस्त्यातून लोकांची वर्दळ कमी कमी होत आता अगदी शांत झाली होती. अशा वेळी शिवापुरातल्या शनिवार पेठेतून एक घोड्याची बग्गी घर घर आवाज करीत त्रिंबकरावाच्या घराच्या दारासमोर येऊन थांबली. देवडीवरच्या शिपायाने लगबगीने पुढे येऊन बग्गीचे दार उघडले आणि त्रिंबकराव, गोदूताई व एक मुलगा अशी तिघे त्या बग्गीतून उतरून घरात गेली.
रावसाहेब मामलेदार यांना फार दिवसांनी व मोठ्या नवसाने वृद्धपणी मुलगा झाला होता. त्याबद्दलच्या आनंदोत्सवानिमित्त रावसाहेबांनी गावातल्या प्रतिष्ठित शेठ सावकार, ऑफिसर, वकील वगैरे गृहस्थांना गावाबाहेर बगीच्यात पार्टी दिली होती. या मेजवानीस संभावित स्त्रियांनाही आमंत्रण होते. मेजवानी झाल्यानंतर काही वेळ गाणे बजावणे झाले. अर्थात मंडळी घरोघर परतली तेव्हा मध्यरात्र उलटून गेली होती. त्रिंबकराव गाडीतून उतरले ते थेट आपल्या माडीत गेले. कपडे वगैरे काढल्यानंतर निघायला जाण्यापूर्वी त्यांच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे त्यांना चिरूट ओढण्याची आठवण झाली. परंतु चिरुटाची पेटी कोठे सापडेना म्हणून त्यांनी अंमळ रागावून नोकराला हाक मारली आणि इथली पेटी काय झाली म्हणून विचारले. नोकराला बिचाऱ्याला काय माहीत. त्याने येथे पहा तेथे पहा असे पुष्कळ ठिकाणी पाहिले, पण पेटी कुठेच सापडेना. इतक्यात त्याला आठवण झाली, दाजीसाहेब चिरूट ओढीत असतात तेव्हा त्यांनी कदाचित ती नेली असेल. म्हणून त्यांच्या खोलीत जाऊन पाहण्याचा विचार करून तो हातात दिवा घेऊन तिकडे गेला. त्याला दाजीसाहेबांच्या खोलीत चिरुटाची पेटी सापडली खरी, पण तेथे जो भयंकर देखावा त्याने पाहिला त्याच्या तोंडून एकदम एक भयसूचक आरोळी निघाली आणि पुढे त्याची बोबडीच वळली. त्याची इतकी लटपट उडाली की पाहिलेला प्रकार कळवण्यासाठी धावण्याच्या धांदलीत त्याच्या हातातली चिरुटाची पेटी पडली, दिवा विझला आणि तोही जिन्याच्या पायऱ्यात पाय अडखळून गडगड खाली आला. ही गडबड ऐकून काय प्रकार आहे म्हणून पाहण्यासाठी त्रिंबकराव टेबलावरचा दिवा घेऊन धावले. पाहतात तो आपला नोकर जिन्यातून घडघडत खाली आल्यामुळे पाय मुरगळून पडला आहे व भीतीने अगदी भेदरून गेला आहे. त्रिंबकरावांना पाहताच तो कसाबसा उठण्याचा प्रयत्न करू लागला आणि काय गडबड आहे म्हणून त्यांनी विचारताच दाजीसाहेब पुढे बिचाऱ्याला बोलताच येईना. अलीकडे दाजी वाईट लोकांच्या संगतीस लागून भांग ओढू लागला होता. नुकता 3-4 दिवसापूर्वी तो भांग पिऊन अगदी तर्र होऊन पडल्याबद्दलचे त्रिंबकरावांना कळल्यावरून ते त्याला सडकून बोलले होते. तथापि एकदा ज्या गोष्टीबद्दल आपण बोलले खाल्ले ती गोष्ट पुन्हा करायची नाही असा निश्चय चालवणाऱ्यांपैकीच दाजी नसल्यामुळे तो पुन्हा कुठून तरी असाच नशा करून आला असेल असे अर्थातच त्रिंबकरावांना वाटले व ते तसेच पुढे दाजीच्या खोलीत गेले. तेथे त्यांनी जो भयंकर प्रकार पाहिला तो काय वर्णावा. दाजी अंथरुणाच्या अंथरुणावरच पडला असून त्याचे सगळे अंग रक्ताने भरले आहे. त्याचे कपडे व बिछाणाही रक्ताने चिंब भिजला असून तोंडात चिंध्यांचा बोळा कोंबला असल्यामुळे त्याचे तोंड वासून गेले आहे. डोळे फाडलेले आहेत व गळ्यापाशी शस्त्राने जखमा झालेल्या स्पष्ट दिसत आहेत. एकंदरीत दाजीचा चेहरा व त्याची ती खोली यावेळी फार भेसूर दिसत होती. त्रिंबकराव पुरुषासारखे पुरुष, पण तेही हा भयंकर देखावा पाहून अत्यंत घाबरले व आपल्या नोकरांना हाका मारू लागले.
त्यांच्या हाका ऐकून गोदूताई दडदड जिना उतरून काय गडबड आहे म्हणून पाहण्यासाठी धावत आल्या. नोकर चाकर जमा झाले. या सर्वांची गडबड ऐकून मुलेही जागी झाली आणि दाजीच्या खोलीकडे धावत गेली. गोदूताईंना व मुलांना भीती वाटेल म्हणून आत येण्याचे त्र्यंबकरावांनी मना केले. तथापि गोदूताईंचा जीव राहीना. त्या बाहेरून अरे काय आहे ते मला कळू द्या म्हणून एकच आकांत करू लागल्या. तेव्हा एका नोकराने धीर करून म्हटले, काय सांगू बाईसाहेब, आपल्या दाजीसाहेबांची शीर कोणी दुष्टाने कापली. हे ऐकताच गोदूताई मूर्छा येऊन पडल्या. त्यांना सावरता सावरता पुरेवाट झाली. मुलांना आत कोणी जाऊ देईना, पण त्यांची जिज्ञासा जबर होती. त्यांनी मोठ्या माणसांच्या पायाखालून निसटून आत जाण्याचा प्रयत्न करून पाहिला, पण त्र्यंबकरावांनी हा प्रकार पाहून त्या मुलांना दोन्ही हातांनी बाहेर लोटून दिले व ते फारच त्रासले तेव्हा एकाच्या तोंडात देऊन त्यांना वर घेऊन जाण्यास नोकरांना सांगितले. भावाभावांमधली ही भांडणे एकमेकांवर शस्त्र उपसण्याच्या पल्ल्यापर्यंत गेलेली त्र्यंबकरावांना ठाऊक नव्हती. यामुळे दाजीच्या खुनाचे मूळ अंदाजाने काहीच काढता येईना. इकडे डॉक्टर साहेबांना आणण्यासाठी म्हणून रामा गेला होता. तो पलीकडल्या आळीत वामनराव शिधे राहत होते त्यांच्या घरी गेला. इतक्या अपरात्री त्र्यंबकरावांच्या घरचे बोलावणे आलेले पाहून त्यांना आश्चर्य वाटले, कारण 11 वाजेपर्यंत त्र्यंबकरावांना मेजवानीच्या तिथे त्यांनी पाहिले होते. त्यावेळेस ते नेहमीसारखे आनंदात दिसले. वामनरावांना एका पेशंटकडून जरुरीचे बोलावणे आल्यामुळे ते जेवण झाल्याबरोबर लगेच निघून आले. पण त्यालाही काही म्हणण्यासारखा अवकाश झालेला नव्हता. म्हणून त्यांनी कोण आजारी आहे रे म्हणून रामाला प्रश्न केला. रामाने घाबऱ्या घाबऱ्या घडलेली हकीकत सांगितली. दाजींचा इतक्यात खून कोणी केला या गोष्टीवरही एकदम त्यांचा विश्वास बसेना, कारण नुकता 11:30च्या सुमारास त्यांनी त्याला घराकडे जाताना पाहिले होते. पण आता घरी बसून तर्क करण्यात अर्थ नव्हता. वामनराव जखम बांधण्याचे साहित्य व स्टेथोस्कोप वगैरे घेऊन एकदम घराबाहेर पडले आणि तडक त्र्यंबकरावांच्या घरी आले. दाजीच्या खोलीत येऊन झालेला प्रकार पाहताच ते अगदी थक्क होऊन गेले. त्यांनी केलेला तर्क अगदी चुकीचा होता हे त्याला पहिल्याबरोबरच कळून चुकले. त्यांनी आल्याबरोबर दाजीच्या नाडीला हात घातला. तो नाडीचा पत्ता नसून सर्व अंग बर्फासारखे थंडगार पडले होते. त्यांनी एक सुस्कारा टाकून सांगितले, अंत केव्हाच झालेला आहे. शस्त्राने वर्मी जखम होऊन त्यापासून रक्तस्राव झाला असला पाहिजे. पेशंट मेला तरी येथे चाचपून पहा, तेथे पहा असे डॉक्टर साहेबांचे चालले होते. कोणत्या ठिकाणी कशी व कशाने जखम लागली हे ते पाहत होते. जणू काय हे कळल्यापासून मृतांच्या मातापित्रांना तितके समाधान होणार होते. चाचपता चाचपता दाजीच्या अंगाखाली काहीसे हाताला लागले. ते डॉक्टर साहेबांनी ओढून बाहेर काढले. पाहता तो शिदूच्या डोक्याचा रुमाल. डॉक्टर साहेबांना त्या वस्तूचे एवढे महत्त्व वाटले नाही. त्यांनी तो बाजूला ठेवला आणि काही एक न बोलता उठून बाहेर येऊन खिशातली एक विडी पेटवून झुरके घेत घेत स्वारी घरी जाण्यास निघाली.